शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार शनिवार दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी भाजीपाला मार्केटमध्ये मेथी या भाजीला सर्वात हायेस्ट बाजारभाव झाले आहेत. ते शेतकरी आपल्याबरोबर आहेत. आपलं नाव सांगा.
जितेंद्र सखाराम जाधव, राहणार टाकेवाडी.
टाकेवाडी.
हा, कळंब टाकेवाडी.
कुठं आलं कळंब ते?
कळंबच्या पुढं.
कळंबच्या तिथं, हा.
नांदूर, नांदूर.
हां, नांदूर, म्हणजे तालुका आंबेगाव येतो. तर मी इथून आहे ना, या गावावरून ते आज मेथी घेऊन आले होते आपल्याकडं. तर किती जुडा आणला होता तुम्ही?
500.
500 जुडा आणला होता. आणि अजून शेतामध्ये किती आहे?
शेतामध्ये अजून 1200 आहे.
तरी 2000 निघेल का?
2000 बरं.
2000 अजून शेतामध्ये शिल्लक आहे. तर आता मला सांगा, तुम्ही किती बी टाकलं होतं?
सगळं 25 किलो.
25 किलो बी टाकलं होतं. त्यातले 500 आज घेऊन आलेत, अजून काही शेतामध्ये आहे. तर तुम्ही आता त्याला पाणी वगैरे किती भरलं की कसं भरलं काय?
पाणी आपली पिंकर होती भाजी.
स्प्रिंकलरवर होती.
हा.
आणि आता मला सांगा, ते तुम्ही आता हे, कसं किती दिवसात आणली काढून?
आपली भाजी 26 दिवसात.
26 दिवसात काढायला आली.
हा.
आणि <clears throat> एकदम फायटर भाजी होती तुमची. तर मला सांगा, तुम्ही कशी पिकवली, बाकी शेतकऱ्यांना कसं सांगा बा, त्याबद्दल थोडी माहिती द्या.
ते आता आपण पहिलं कोंबडी खत टाकलं होतं वावरात.
हां. हां.
आणि शेणखताची एक ट्रॉली टाकली होती.
हां.
आणि मग दिली टाकून भाजी, पिंकर आता.
बरं, आणि फवारणी वगैरे काय केली का?
फवारणी केली ना, 3 फवारण्या केल्या.
कुठलं औषध सोडलं?
पहिल्या बारीला 6व्या दिवशी एक फवारणी केली.
हां.
आणि उजून 18 दिवसांनी केली.
18 अशा 2 फवारण्या केल्या.
आणि एक 22 दिवसावर केली.
22 दिवसावर एक फवारणी केली. आणि खतं वगैरे कुठली मारली होती?
खत मादन आणि 10 टाकलं होतं पहिलेच भाजी टाकताना.
भाजी टाकतानाच तुम्ही मादन टाकलं होतं.
हा.
तर आता मला सांगा, आज बाजारभाव काय झाला तुमच्या मेथीला?
3911.
3911 रुपये 100 जुड्यांसाठी, म्हणजे एका जुडीला 39 रुपये जुडा असा बाजारभाव मिळालेला आहे. तर तुम्हाला कसं वाटतं आता हे बाजारभाव मिळाले मग?
बाजारभाव चांगले आहे ना.
चांगले आहेत.
हा.
हे चांगले झाले. आता अजून पण उद्या राहिलेली भाजी कधी काढून आणणार आहेत?
आता उद्या राहिलेली भाजी आता पाऊस चाललाय, उघडलं तर काढून.
हां, म्हणजे जर पाऊस उघडला तर ते काढून आणतील.
हा.
पण तुमच्या आता हे पावसामुळे काय मर झाली का काय?
नाही नाही, अजिबात मर नाही झाली.
हां हां, म्हणजे तुम्ही व्यवस्थित निघाला राखल्यामुळं तुमची कुठलीही मर झाली नाही, पूर्ण उगून आली.
हा.
त्याच्यामुळं तुमचा चांगली गळीत पण चांगलं झालं.
हा.
तर आता मला सांगा, आपण आता ही जी भाजी पिकवली, आता पुढचं परत काय नियोजन आहे तुमचं, कुठले काय करायचं भाजी वगैरे?
आता पुढं म्हटलं धना करू.
धना करणार आहेत.
हा.
आता त्यांनी मेथीची भाजी झालं धना करणार आहेत. तर मित्रांनो, हे शेतकरी आपल्याबरोबर होते, त्यांना आज हायेस्ट बाजारभाव झाले. अशाच पद्धतीने आपला LokBharari Yash Meher या चॅनल पाहत राहा आणि आपल्याबरोबर कनेक्टेड राहा. तसेच आपले जो दुसरा व्हिडिओ असतो लिलावाचा, त्या व्हिडिओमध्ये आपण एक नंबर आपल्यासाठी दिलेला आहे. त्या नंबरवर आपल्या काही शंका असतील, काही विचारायचं असेल तुम्हाला, तर त्या नंबरवर कॉल करत जा आणि व्हॉट्सअपला मेसेज करत जा, जेणेकरून आमचा रिप्लाय त्याच्यावर येत जाईल. तर याप्रमाणे आज बाजारभाव झालेले आहेत, ते शेतकरी खूप आनंदी आहेत. अशाच पद्धतीने तुम्ही आज माल पिकवा आणि अशा फायटर भाजी क्वालिटीचा माल घेऊन या. धन्यवाद.
धन्यवाद.
LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलला सर्व शेतकरी बंधूंनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करते वेळेस बेल घटनाचं बटन आहे, ते प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपला हा जे चॅनल आहे तो जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पोचवा, कारण आपण जे हायेस्ट बाजारभाव झालेला असते, ज्याची फायटर भाजी असती, तर जे जे फायटर भाजी असते त्या भाजीचं आपण जे शेतकरी असतात त्यांची आपण मुलाखत घेत असतो. तर अशाच पद्धतीची मुलाखत आपण घेतलेली आहे. तर आपला ह्या अशाच मुलाखती तुम्हाला दररोज पाहिजे असेल तर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपले हे जास्तीत जास्त लोकांना पोहोचवण्यासाठी सर्व शेतकरी बंधूंनी सबस्क्राईब करत जा. काही शेतकरी आपले व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाही, तर त्यामुळे सर्व शेतकरी बंधू सबस्क्राईब करा. शेजारी जे बेल घंटेचं बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जे आपण व्हिडिओ टाकतो त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम आपल्याला येतं. तसेच आपले काही प्रतिक्रिया असतील तर आपल्या मोबाईल नंबर आपण आपल्या व्हिडिओमध्ये पिवळ्या पट्टीमध्ये डिस्प्ले केलेला आहे, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्याच्यावर व्हॉट्सअपला मेसेज करत जा. तर याप्रमाणे आज मुलाखती घेतलेल्या आहे, त्यामुळं आपले व्हिडिओ पाहत राहा. यश मेहर हा आपला यूट्यूब चॅनल आहे आणि कनेक्टेड राहा. धन्यवाद.